नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून एक नवीन आता नोकर भरती जाहीर होण्याच्या मार्गावर आहे आणि दिवाळीनंतर जवळपास ती जाहीर होईल. TCS सोबत करार जो आहे तर तो केलेला आहे, त्याबाबतच बातमी आज आपण बघणार आहोत. नक्की काय करार आहे आणि किती पदांची जाहिरात जी आहे ती प्रथमतः येऊ शकते, तर सर्वप्रथम हे सगळं जाणून घेऊया. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून आम्हाला देखील नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा ज्यांना जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. तर बघूया नेमकं नाशिक महानगरपालिकेमध्ये कशा प्रकारे जाहिरात येणार आहे. तर आपण जर बघितलं तर सिंहस्थ कुंभमेळ्याचं पार्श्वभूमीवर राज्य सरकारने जवळपास महानगरपालिकांसाठी खर्चावरील 35% जी अट होती तर ती शिथिल केली आणि त्यामुळे नोकर भरतीला जी आहे गती मिळणार आहे. दिवाळीनंतर तांत्रिक संवर्ग, अग्निशामन, त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन विभागातील जवळपास 509 पदांपैकी पहिल्या टप्प्यांमध्ये 346 पदांची भरती जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि त्यासाठी महानगरपालिकेने TCS कंपनीसोबत करार देखील केलेला आहे आणि त्याची प्रारंभिक बैठक जी आहे ती जे प्रशासन उपायुक्त आहेत नाशिकचे तर लक्ष्मीकांत साताळकर तर यांच्या उपस्थितीत ती पार देखील पडली आहे. आणि त्यानंतर सन 2018मध्ये महानगरपालिकेने 14,000 पदांचा आराखडा जो आहे तो मंजुरीसाठी सादर केला होता, परंतु काही आक्षेप नोंदवल्यामुळे तो प्रस्ताव रखडला आणि कोरोनामुळे त्यानंतर वैद्यकीय, त्यानंतर आरोग्य व अग्निशामन विभागातील 706 पदांना परवानगी देण्यात आली होती, पण वेळेत प्रक्रिया न झाल्यामुळे ती भरती जी आहे तर ती थांबली होती आणि त्यामुळे बऱ्याचशा जागा ज्या आहेत त्या रिकाम्या होत्या. आणि आता अपकमिंग सिंहस्थ कुंभमेळा येतो आहे आणि त्यामुळे नोकर भरतीची आवश्यकता आहे, लोकांची आवश्यकता आहे, गरज जी आहे कर्मचाऱ्यांची तर भासणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आता जी नवीन भरती आहे तर ती जाहीर होणार आहे आणि ते कशा पद्धतीने असेल तर ते सुद्धा आपण एक बघूया. त्यामध्ये जर आपण बघितलं एकूण मंजूर असलेली पदे आणि भरती होणारी पदे किती आहेत तर त्यामध्ये आपण उपअभियंता यांत्रिकी जर बघितलं तर 3 पदे आहेत. त्यानंतर उपअभियंता विद्युतचे 2 पदे भरती होणारी आहेत, मंजूर तर 8 आहेत, पण आपण भरती होणारी पदे बघतोय तर वाहतूकमध्ये 1 आहे, त्यानंतर स्थापत्यमध्ये 46 पदं आहेत, कनिष्ठ अभियंताचे खूप मोठ्या प्रमाणात पदं जे आहेत तर ते आहेत 46 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक अभियंताचे 3 विद्युतमध्ये आणि त्यानंतर विद्युतमध्येच कनिष्ठ अभियंताचे 7, सहाय्यक अभियंता स्थापत्याचे सुद्धा 21 पदं जे आहेत तर ते आलेले आहेत. स्थापत्यमध्ये खूप जास्त पदं जे आहेत तर ते आपल्याला दिसून येत आहेत. त्यानंतर यांत्रिकीमध्ये जर आपण बघितलं सहाय्यक अभियंता 4, कनिष्ठ अभियंता यांत्रिकीमध्ये 9 आणि कनिष्ठ अभियंता वाहतूकमध्ये 3, त्यानंतर स्थापत्यमध्ये पुन्हा एकदा पदं आलेले आहेत, जवळपास 32 पदं जे आहेत तर ते भरती होणारे पदं त्यामध्ये आहेत. त्यानंतर विद्युतमध्ये सहाय्यक कनिष्ठ अभियंताचे जर बघितले तर 5 पदं, त्यानंतर स्टेशन ऑफिसरचे 3 पदं, सब ऑफिसरचे 9 पदं आणि सगळ्यात जास्त पदं म्हणजे फायरमन अग्निशामकचे जे पदं आहेत तर ते जवळपास 198 पदं आहेत. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर स्थापत्यमध्ये विविध पदं जे आहेत, सिव्हिलमध्ये विविध पदं जे आहेत तर ते बऱ्यापैकी आहेत. इथे आपण बघितलं तर 32 पदं, त्यानंतर वरती जर बघितलं तर 21 पदं, त्यानंतर 46 पदं. तर स्थापत्य आणि अग्निशामन जे आहे तर त्यांना खूप मोठा चान्स जो आहे तर तो असणार आहे. ज्यांचा फायरमनचा जो कोर्स आहे तर तो झालेला असेल तर त्यांना हा मोठा चान्स त्यामध्ये असणार आहे. त्यानंतर स्थापत्य सिव्हिल ज्यांची डिग्री झालेली असेल किंवा कोर्स झालेला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा मोठा चान्स असणार आहे. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं, भरती किती पदांची यायला पाहिजे किंवा येईल, अजून पदं त्यात ॲड होतील का, दुसऱ्या टप्प्यामध्ये किती पदांची भरती होऊ शकते, हे सगळ्या गोष्टी तुम्ही सांगू शकता कमेंट सेक्शनमध्ये. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नाशिकमधल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा फॉर्म भरू शकतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि ऑल the best.